आयुर्वेदामध्ये मधाला संपूर्ण आहाराचा दर्जा देण्यात आला आहे. मध हा असा स्वादिष्ट पदार्थ आहे ज्याचा आपण डाएटमध्ये सहजरित्या समावेश करू शकतो. कित्येक जण दूध आणि मध एकत्र करून त्याचे सेवन करतात, तर काही जण पाककृतीमध्येही मधाचा समावेश करतात. चवीसोबतच मधामध्ये शारीरिक उपयुक्त असणाऱ्या कित्येक पौष्टिक घटक आहेत. योग्य प्रमाणात मधाचे सेवन केल्यास आरोग्याला चमत्कार फायदे मिळतात. मधाचा आयुर्वेदिक औषधामध्ये उपयोग केला जातो. यातील पोषक तत्वामुळे शरीर शुद्ध होण्यास मदत मिळते. रात्री झोपण्यापूर्वी मधाचे सेवन केल्यास आपल्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो, यामुळे आरोग्य निरोगी राहण्यास मदत मिळते. मधाचे सेवन केल्याने शरीराला मिळणाऱ्या लाभाची माहिती जाणून घेऊया. तुम्हालाही निद्रानाश अर्थात शांत झोप न लागण्याची समस्या असेल तर रात्रभर सतत पुरुष बदलत राहतात, वेट लॉस करण्यासाठी पुरेसा वेळ नाही, मग चिंता सोडा आणि झोपण्यापूर्वी पाण्यात हा पदार्थ एक चमचा घाला. रात्री झोपेतच वितळेल चरबी आणि लगेच सुखाची गाढ झोप लागेल. झोपण्यापूर्वी गरम पाण्यात मध मिसळून पिणे हा एक साधा पण परिणामकारक उपाय आहे, जो शरीरासाठी अनेक फायदे देतो. आजच्या तणावपूर्ण जीवनशैलीमध्ये आरोग्य जपण्यासाठी हा उपाय खूप उपयुक्त ठरतो. मधामध्ये साखर, अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म अस असल्याने जे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वा वाढवतात. कारण गरम पाण्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीराला आराम मिळतो. याशिवाय झोप सुधारण्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. झोप पूर्ण न होण्यामुळे निर्माण होणाऱ्या आरोग्याच्या विषयक समस्यांवर सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे हा साधा उपाय नियमितपणे आचरणात आणल्यास दीर्घकालीन आरोग्यासाठी फायदेशीर ठरत असतो. मधामध्ये नैसर्गिक घटकामुळे मेंदूतील मेलाटोनिन हार्मोनचे प्रमाण वाढते, जे झोपेसाठी उपयुक्त असते. आपण झोपून गरम पाण्यात मध पिल्याने मन शांत होते आणि शरीराला आराम मिळतो, ज्यामुळे गाढ आणि शांत झोप लागते, जी सकाळी ताजेतवाने वाटल्यास महत्त्वाचे आहे. आपण नियमित हा उप उपाय केल्यास अनिद्रेपासून होणाऱ्या आरोग्यविषयक समस्येपासून आपली सुटका होण्यास मदत होईल. काही जणांना बद्धकोष्ठतेचा भयंकर त्रास असतो. बहुतांश जणांना हा त्रास रात्रीच्या वेळेसच उद्भवतो, त्यामुळे त्यांच्या झोपेवरही वाईट परिणाम होत होतात. शरीराला पुरेशा प्रमाणात फायबरचा पुरवठा न झाल्यास बद्धकोष्ठतेची समस्या निर्माण होते. बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करण्याच्या आहारामध्ये मधाचा समावेश करा, कारण यामध्ये फायबरचे प्रमाण अधिक असते, ज्यामुळे फायबरचे प्रमाण अधिक असते त्यामुळे शरीरात जमा झालेले विषारी घटक मलत्यागद्वारे सहजरित्या बाहेर फेकले जाते. यामुळे पचन पचनाशी संबंधित विकार देखील उद्भवणार नाहीत. सर्दी खोकल्याच्या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी मधाचे सेवन हा रामबाण उपाय मानला जातो. सकाळी उठल्यानंतर आणि झोपण्यापूर्वी मधाचे सेवन करावे. एक चमचा मधाचे सेवन करावे किंवा एक ग्लास गरम पाण्यात मध मिसळून प्यावे. मधामध्ये अँटीबायोटिकचे गुणधर्म आहेत. या घटकामुळे घसाचे संसर्ग कमी होण्यास मदत मिळते. घसाची खवखव घसा खवखवणे, गंभीर स्वरूपात खोकला यापासून सुटका मिळवण्यासाठी मधाचे सेवन फायदेशीर ठरते. मधामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. मधामध्ये संसर्गापासून बचाव हो होण्यास फायदा होतो. रात्री झोपण्यापूर्वी दुधासह एक चमचा मधाचे सेवन करावे, त्यामुळे तुमची रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होण्यास मदत होईल. मधामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी मधाचे सेवन मधाचे सेवन करावे. मध आपल्या त्वचेवर नैसर्गिक चमक आणण्याचे कार्य करते, त्यामुळे तुमची त्वचा चमकदार दिसते. त्याचबरोबर रंगही उजळण्यास मदत होईल. मधात अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, त्यामुळे केसांच्या संबंधित समस्यापासून मुक्ती मिळण्यास मदत होते. मधाचे सेवन केल्याने केस लवकर वाढण्यास मदत होईल. त्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मधाचे सेवन करा. तसेच मधापासून तयार केलेल्या हेअर मास्कही तुम्ही केसांसाठी वापरू शकता. मधामुळे वजन कमी होण्यास मदत होते. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात सह मधाचे सेवन तुम्ही करा, त्यामुळे तुमची चरबी कमी होण्यास मदत होईल. अशा पद्धतीने आपण मधाचे सेवन केल्यास जलदरित्या वजन कमी होण्यास मदत होईल. घसा खवखवण्याचा त्रास होत असेल तर ती समस्या दूर करण्यासाठी एक चमचा मधात आल्याचा थोडा रस मिसळून रात्री तुम्ही त्याचे सेवन करू शकता, त्यामुळे घशाचे खवखव कमी होण्यास मदत होईल. अशा अनेक फायद्यामुळे आपण मधाचे आपल्या आहारामध्ये समावेश करा. निरोगी आणि समृद्ध जीवन जगा.